भारत सार्वजनिक श्री शिवजयंती उत्सव मंडळ समस्त शिवभक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
स्वराज्याची थोडी स्थिर स्थावर झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय असा घेतला की ज्या निर्णयामुळं त्यापुढच्या स्वराज्याच्या सर्व लढायांची दिशाच बदलून गेली. शिवरायांनी एका पत्रातून सर्व मावळ्यांना आदेशच दिला होता की त्यांनी इथून पुढे पूर्वीच्या पारंपरिक तलवारी वापरायचं बंद करून धोप वापरायला सुरू करावी. धोप या तलवारीच्या नव्या प्रकाराचा शोध स्वतः महाराजांनीच फार संशोधन करून लावला होता. धोपमुळे मावळ्यांची ताकद प्रचंड वाढली होती. महाराजांच्या स्वतःच्या शाही तलवारी जसं की भवानी, जगदंबा इत्यादी याही धोप प्रकारच्याच तलवारी होत्या. धोप वापरण्यापूर्वी मावळे पारंपरिक राजपुती आणि मुघली किंचित बाक असणाऱ्या म्हणजे वाकड्या तलवारी वापरायचे. मित्रांनो, स्वतः महाराजांनी धोप या तलवारीचा शोध का लावला? त्याचं कारण होतं की पारंपरिक तलवारींनी हातघाईची लढाई समोरासमोर करताना मावळे कमजोर पडायचे. मावळ्यांचे मुख्य शत्रू होते मुघल आणि विजापुरी सैनिक. या दोन्ही सैन्यांमध्ये अफगाणी पठाण, मध्य पूर्व आशियातील सैनिक आणि आफ्रिकन हबशी सिद्धींचा भरणा जास्त होता. या सर्व शत्रू सैनिकांची सरासरी उंची सहा फुटांपेक्षाही जास्त असायची, तर मावळ्यांची सरासरी उंची ही साडेपाच फुटांच्याच आसपास होती. तसंच अफगाणी हबशींच्या तुलनेत शारीरिक ताकदही मावळ्यांकडे कमी होती. चित्त्यासारखी चपळता आणि विजेचा वेग हीच मावळ्यांच्या जमेची बाजू होती. पारंपरिक वक्र तलवारींची लांबी साधारणतः अडीच फुटांपासून साडेतीन फुटांपर्यंत असायची. तसंच त्या तलवारींचं वजनही जास्त असायचं. मध्य पूर्व आशियातल्या लढाऊ सैनिकांचे, पठाणांचे आणि हबशांचे हात त्यांच्या उंचीच्या प्रमाणातच लांब असल्यानं त्यांच्या तलवारींचे वार सरळ मावळ्यांच्या छातीवर व्हायचे. याउलट मावळ्यांची उंची त्यांच्या तुलनेत कमी असल्यानं साहजिकच मावळ्यांच्या हातांची लांबीही कमीच होती. मावळ्यांच्या छोट्या हातांमुळं पारंपरिक राजपुती मुघली तलवारी पठाणांच्या हबशांच्या जवळपासही पोहोचू शकत नव्हत्या. जड तलवारी घेऊन हातघाईच्या लढाईच्या वेळी जास्त काळ लढाई लांबली त्या तलवारींच्या वजनांमुळं मावळे लवकर दमायचे. पारंपरिक तलवारींनी लढताना शत्रूंच्या तलवारीचे वार चुकवताना बऱ्याच वेळा मावळ्यांची बोटं तुटायची किंवा मनगटावर वार होऊन हाताचे पंजे तुटायचे. या अडचणींवर मात करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बरीच वर्ष अभ्यास केला, प्रत्येक बारीक सारीक गोष्टीचा विचार केला आणि तलवारीचा धोप हा नवा प्रकार त्यांनी अस्तित्वात आणला. महाराजांची सुप्रसिद्ध भवानी तलवार ही ही एक धोप तलवार असल्यामुळं या नव्या तलवारीला मराठा तलवार किंवा भवानी तलवार असंही म्हणण्याचा प्रघात पडला.
उत्तम हत्यार बनवलं. कुणी बनवली?
माझ्या बाण. तुम्ही सांगितल्यावर बाला लगेच गडावर बोलून घेतला. रात्रंदिवस खपून मग ही कर्नाटकी धोप बनवली बघा.
हत्यार म्हणजे बावन कशी हत्यार आहे.
बाबा, काय गमती लपवल्या त्या तलवारीत?
युवराज, ही धोप लय भारी, जबर काम करणार. लांबी दीड हात, त्याच्यामुळं आपल्या सैनिकांचा आवाका वाढला. गनिमाची तलवार एक हात आणि आपली दीड हात. त्या धोपच विशेष म्हणजे ह्या धोपची जी मूठ आहे की नाही, हा लय सुरक्षित. ह्या गनिमाची तलवार जर आली, सर्व करून घसरून ती आल्यावर शत्रूची तलवार ह्या छोलेत अडकणार. अगदी नंतर मग ह्या वरच्या परजामुळे हाताचं संरक्षण होणार. वार आडवा आला की हिथनं तो अडवला जाणार आणि उलटा वार खालना आला तर हे कटोरी आणि हो जो गज आहे त्या गजामुळे अडवला जाणार. त्याच्या परीस तलवार आडीव करताना अशी जर धरली संरक्षणाला तर हा संबंध भाग शरीराचा आहे ना संरक्षित होतोय. आणि ह्यातला गज ह्यो लई चमत्कारी भारी. ह्या गजाचं काम असं आहे की शत्रूला जो जोरात हाणायचा असेल तर दोन्ही हाताने धरून वार करता येतो. आणि शत्रूच्या ठिकाणी युद्ध करताना जर का शत्रू जवळ आला भिडला तर हे धोप वर करून त्याच्या डोक्यात खाच करून खाली मारता येते किंवा खांद्यावर. आणि वर काय जर अडचण असेल चक्री घेऊन लगेच त्याच्या पोटात असं जबरदस्त वार करता येतो.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे तलवारीची लांबी चार बोट वाढवली.
हे बरं केलं तुम्ही बाबा. अहो हत्यार लांब असेल तर चार हातावरचा पण गनिम उलटवता येतो की.
कधी एकदा ही तलवार आबासाहेबांना दाखवतो असं झालंय आम्हाला.
महाराज लय खुश होत्यात. आणि मावळ्याच्या हातात असं हत्यार आलं तर त्याच्या अंगात दहा हत्तींचं बळ येतंय. अहो त्याला मोठा दिलासा मिळतोय. शाबास.
चित्त हरपून टाकेल अशी तलवार बनवली. आमच्या मनातल्या कल्पनेला आकार दिला. बोला, काय इनाम देऊ?
नाही जी, इनाम नगर सेवा रुजू झाली हेच लय झालं बघा.
नाही नाही, इनाम तर घ्यावंच लागेल. आमचा शब्द आहे.
पण इनामच द्यायचा असेल तर गावातल्या शेतकऱ्यांचा औंधाचा शेतसारा माफी करा की.
का?
पिकावर कीड पडली, शेतकऱ्याच्या शेतातनं घरात एक बी दाणा गेला नाही बघा.
तुमचं शेत आहे?
नाही जी.
मग स्वतःसाठी इनाम मागायचं सोडून तुम्ही गावाचा शेतसारा माफ करायला सांगताय. अहोरात्र कष्ट करून तापत्या रसरसत्या भट्टी समोर बसून पोलादाशी झुंजत, त्याच्यावर अगणित घाव घालत, त्याला पाणी पाजत तलवार तुम्ही बनवली आणि इनाम मात्र गावासाठी मागताय. मामासाहेब, हे खरं स्वराज्य.
खरंय, आजकाल अशी नियत नजरच बी पडत नाही.
हो ना. एकीकडे स्वार्थासाठी मतलबासाठी दुसऱ्याच्या पुढ्यातलं ओढतात, दिलं नाही तर हिसकावतात, मांडीखाली सरकवतात. घरात भिंती आणि शेतात बांध उभे राहतात. आणि या दुस्वासाच्या दुनियेत तुम्ही गावच्या भल्याचा विचार केला. जा, तुमच्या गावाला शेतसारा माफ आणि तुमची बिदागी आमच्या खासगीतून अदा केली जाईल. आता वेगानं कामाला लागा, अशा आणखी तलवारी बनवा. बाबा,
नका नका,
ठेवा आमची आठवण म्हणून.
लय उपकार झालं. सारी जिंदगी काढली हत्याराच्या पसारात. आज आमच्या आयुष्याचं सोनं झालं. आयुष्यभर पुरेल हे.
येतो. युवराज, अहो तलवारीला आकार देता देता माणसाला बी आकार देतात ते बघून मन भरून आलं यावं.
आम्हास सहकार्य केल्याबद्दल समस्त शिवभक्तांचे हार्दिक हार्दिक आभार.